नमस्कार. वाढदिवस असल्याने चालला होता मित्रांच्या सोबत फिरायला, पण मध्येच घातला त्याच्यावर काळाने घाला. सविस्तर बातमी पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला RG Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. जळगावातील कोरपावली भागातील राहुल संतोष सोनवणे वय 21 याचा वाढदिवस होता. त्यावेळी राहुलचा मित्र देवेंद्र दत्तू तायडे वय 23 हे दोघे मित्र 11 नोव्हेंबरला रात्री 10 ते 11च्या दरम्यान भुसावळकडून जळगावकडे जात होते. यावेळी महामार्गावरील गोदावरी हॉस्पिटलजवळ असलेल्या एका ढाब्याजवळ एका अज्ञात वाहनाने त्यांना जोरदार धडक दिली. त्यावेळी धडक बसताच दुचाकीवरील दोघेजण गाडीवरून बाजूला फेकले गेले. यामध्ये राहुल सोनवणे याला गंभीर दुखापत झाल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला, तर त्याच्यासोबत असलेला देवेंद्र हा गंभीर जखमी झाला असून त्याला गोदावरी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं आहे. या घटनेची माहिती समजताच कोरपावली गाव आणि परिसरात एकच शोककळा पसरली असून संबंधित पोलीस स्टेशनला घटनेची नोंद करण्याचं काम सुरू होते.